बातम्यांचा गजर पहा फक्त लोकनजर. आमच्या लोकनजर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
4 तासाच्या अथक प्रयत्नानंतर पोपटखेड प्रकल्पामध्ये बुडालेल्या व्यक्तीचा लागला शोध. अकोट तालुक्यातील पोपटखेड या प्रकल्पामध्ये मौजे सावरा येथील रहिवाशी असलेले संदीप दामोदर राऊत, वय वर्ष 36, हे पोपटखेड धरणामध्ये रुधाडी पुलाच्या भागामध्ये पाण्यामध्ये बुडाल्याची घटना घडली होती. सदर घटनेला गांभीर्याने पाहता पोपटखेड येथील वीर एकलव्य आपत्कालीन बचाव पथक यांनी तत्काळ घटनास्थळावर पोहोचून शोध व बचाव कार्य सुरू केले, परंतु संदीप राऊत याचा संध्याकाळपर्यंत शोध लागला नाही. त्यानुसार जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या निर्देशानुसार व उपविभागीय अधिकारी अकोट तसेच तहसीलदार अकोट यांच्या मार्गदर्शनामध्ये आज जिल्हा शोध व बचाव पथक तसेच वंदे मातरम आपत्कालीन पथक व वीर एकलव्य पथक यांनी एकत्रितरित्या बोट व शोध बचाव साहित्यासह पोपटखेड प्रकल्प येथे शोध मोहीम सुरू केली. त्यानुसार आज सकाळी 6 वाजतापासून शोध कार्य करण्यात आले. 4 तासाच्या अथक प्रयत्नानंतर अखेर गाळामध्ये फसलेला संदीप दामोदर राऊत यांचा मृतदेह बोटमधून लोखंडी गळाच्या माध्यमातून धरणाच्या बाहेर काढण्यात आला. यावेळी शोध व बचाव पथकाचे सुनील कल्ले, वंदे मातरम आपत्कालीन पथक कुरणखेडचे उमेश आटोटे, मनीष मेश्राम, प्रदीप मोहोड, वीर एकलव्य पथकाचे पोपटखेड येथील पांडुरंग तायडे, विजेंद्र तायडे, PSI Vishnu Bodkhe, जमादार सोनोने, पोपटखेड येथील तलाठी यांनी शोध कार्यासाठी.